बर्थ कंट्रोलसाठी नॉर्मली पिल्स किंवा कॉन्डोम्स असे वेगवेगळे उपाय सध्या वापरले जातात, पण यात आता आणखीन एक भर पडली, ती म्हणजे गर्भनिरोधक गोळीची. पण थांबा, यावेळी ही गोळी महिलांसाठी नाही आहे तर पुरुषांसाठी आहे. या गोळीचं नाव आहे Y C T five twenty nine. ही पुरुषांसाठी विकसित केलेली एक नॉन हॉर्मोनल गर्भनिरोधक गोळी आहे, जी सध्या क्लिनिकल ट्रायल्सच्या टप्प्यात आहे. ही गोळी औषधी व्हिटॅमिन एच्या रेटिनॉइक ॲसिड रिसेप्टर अल्फा नावाच्या प्रोटीनला ब्लॉक करते, जे की स्पर्मेटोजिनेसिस म्हणजे शुक्राणूच्या निर्मितीसाठी आवश्यक आहे. व्हिटॅमिन ए म्हणजे रेटिनॉइक ॲसिड हे स्पर्म प्रोडक्शन आणि पुरुषाच्या रिप्रोडक्शन प्रोसेससाठी फार महत्त्वाचं असतं. रिसर्चमध्ये असं दिसून आलं की या पारंपरिक गर्भनिरोधकांसारखं Y C T five twenty nine testosterone किंवा बाकी हार्मोन्सवर काहीच परिणाम करत नाही. त्यामुळे मूड स्विंग्स, वजन वाढणं, लैंगिक इच्छा कमी होणं किंवा बाकी हॉर्मोनल दुष्परिणामांचा धोका यामुळे टाळला जातो. जेव्हा या गोळीची टेस्ट घेतली गेली तेव्हा नव्याण्णव टक्के तिने आपलं काम व्यवस्थित पार पाडलं होतं. Y C T five twenty nine जर यशस्वी झालीच तर पुरुषांसाठी ही पहिली नॉन हॉर्मोनल गर्भनिरोधक गोळी ठरू शकते आणि यामुळे स्त्रियांवरचा गर्भनिरोधाचा भारही कमी होऊ शकतो. जर सगळं ठीक राहिलं तर ही गोळी काही दिवसातच आपल्याला मार्केटमध्ये पाहायला मिळू शकते. या नव्या येणाऱ्या गर्भनिरोधक गोळीवर तुमची काय प्रतिक्रिया आहे? कमेंट करून नक्की सांगा.